Hi, me doctor Sheetalkumar Hiran, interventional cardiologist from Nine Pearls Hospital. Angioplasty काय आहे ते आज आपण समजून घेऊयात. angioplasty म्हणजे आपण आपल्या हाताच्या रक्तवाहिनीमधून किंवा मांडीतल्या रक्तवाहिनीतून हृदयाच्या रक्तवाहिनीपर्यंत एक कॅथेटर नेतो. त्या कॅथेटरमधून करोनरी अँजिओप्लास्टी वायर ही आधी वायर टाकतो आणि त्या वायरच्या आधारे तिथे बलून आणि स्टेंट हा आपण नेऊन आतमध्ये डिप्लॉय करू शकतो किंवा फुगवू शकतो. स्टेंट टाकण्याआधी बलूननी आपल्याला जी कोलेस्ट्रॉलची चरबी जमा झालेली आहे ती ब्रेक करण्यासाठी मदत होते आणि ती ब्रेक केल्यानंतर तिथे रक्तपुरवठा सुरळीत होतो आणि स्टेंट टाकून आपण ती रक्तवाहिनीची साईज ही नॉर्मल रक्तवाहिनीच्या साईज एवढी मॅच करू शकतो. स्टेंट टाकल्यानंतर रक्तपुरवठा सुरळीत होतो आणि त्यासाठी मात्र रक्त पातळ होणाऱ्या गोळ्या ज्या आहेत त्या आपल्याला कायम घेणं गरजेचं राहतं, कारण त्या जर का गोळ्या चुकल्या तर परत अटॅक येण्याची रिस्क राहते. तर ही जी प्रोसिजर आहे याच्यामध्ये चिरफाड येत नाही, टाके येत नाही, भूल पण जी असते ती लोकल ॲनेस्थेशियामध्ये दिली जाते, पूर्ण भूल पण दिली जात नाही आणि angioplasty झाल्यानंतर काही तासांमध्येच पेशंट चालू फिरू शकतो आणि 2 ते 3 दिवसांमध्ये आपण त्याला घरी पाठवू शकतो. सो क्विक रिकव्हरी पण अँजिओप्लास्टीमधून आपल्याला मिळते आणि त्यामुळेच ही प्रिफर्ड मोडॅलिटी ऑफ ट्रीटमेंट ही हृदयविकारासाठी जाणली जाते. या सगळ्या उपचार पद्धती या नाईन पर्ल्समध्ये उपलब्ध आहेत. गरज पडली तर आपण नक्कीच त्याचा लाभ घेऊ शकतो. Thank you.